आम्हा सर्वांचेच मार्गदर्शक, शिवसेनेचे मुख्य नेते, या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब, राजापूर लांजा साखरपा मतदारसंघाचे आमदार किरणजी सामंत, ज्यांनी शिंदेसाहेबांचं नेतृत्व स्वीकारून शिवसेनेमध्ये पुन्हा एकदा हातामध्ये धनुष्यबाण घेतला आहे, ते आमचे सर्वांचे ज्येष्ठ सहकारी आदरणीय राजनजी साळवी, त्यांच्यासोबत आलेले सर्व त्यांचं कुटुंबीय, सर्व पदाधिकारी आणि मोठ्या संख्येनं उपस्थित शिवसैनिक बंधू आणि भगिनींनो, साळवी साहेबांनी त्यांचा शिवसेनेतील पूर्ण कार्यकाळ सांगितला, पण साळवी साहेब, आपण शिवसेना वाढवत असताना धनुष्यबाण हातात घेऊनच शिवसेना वाढवली होती, पण मागच्या 3-3.5 वर्षामध्ये आपल्या हातामध्ये धनुष्यबाण नव्हता. जो धनुष्यबाण काँग्रेसच्या खांद्याला लावण्याचं काही लोकांनी काम केलं होतं, तो काँग्रेसच्या खांद्याचा धनुष्यबाण पुन्हा एकदा वंदनीय बाळासाहेबांचा शिवसेनेचा धनुष्यबाण शिवसेनेकडे ठेवण्याचं पवित्र काम जर कोणी केलं असेल तर ते एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं आहे. आणि म्हणून शिवसेना ही, तुम्ही असं म्हटलं की प्रवाहामध्ये, नवीन प्रवाहामध्ये येत आहे, माझं तर म्हणणं की तुमचा हा धनुष्यबाणाचा प्रवाह वर्षानुवर्ष चालू आहे. 3 वर्ष फक्त तुम्ही कुठेतरी वेगळ्या पक्षामध्ये होता, पुन्हा एकदा तुम्ही शिवसेनेमध्ये आलाय, जी शिवसेना वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराची एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली चालते. मी जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं मी आज आपल्याला शब्द देतो की ज्या ज्या ठिकाणी शिंदे साहेबांची ताकद वाढणार असेल, ज्या ज्या ठिकाणी शिंदे साहेबांचे हात बळकट होणार असतील, तिथं कुठचंही कॉम्प्रोमाइज करायला Uday samant आणि kiran samant तयार आहेत, हे जाहीररित्या आज या ठिकाणी मी सांगतो. आणि कुठेही विकास कामामध्ये अन्याय होणार नाही, कारण शेवटी आपण कुटुंब म्हणून काम करतो आणि आपल्या कुटुंबाचे कुटुंब प्रमुख माननीय एकनाथ शिंदे साहेब आहेत. मगाशी आपण असं म्हटलं की विकास कामं तर आपल्याला करायची आहेत, पदं देखील आपल्या सगळ्यांना द्यायची आहेत, परंतु हे सगळं करत असताना मगाशी तुम्ही जे सांगितलं ते माझ्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे की पूर्ण रत्नागिरी जिल्हा हा पूर्ण भगवामय आणि धनुष्यबाणाचा आपल्याला करायचा आहे आणि त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी हातात हात घालून काम करूया. आणि तोच शब्द मी एकनाथ शिंदे साहेबांना देतो. पुन्हा एकदा जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून rajan salvi साहेबांचं आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून शिवसेना पक्षामध्ये स्वागत करतो आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करावं.